आता जे इलेक्शनचं जे वारं वाहतंय त्याच्यात ते मला वाटतं आमदारकीला उभे राहावेत अशी माझी इच्छा आहे आणि ते निवडून येणार याच्यात तीळ मात्र शंका नाही. इतर जे इथले पदाधिकारी त्यांना पण त्यांनी निवडून द्या, एवढंच बोलून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. ये. मान्यवरांना विनंती, आपण समोर स्थानापन्न व्हा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्या. कार्यक्रमाचे पुढील सूत्र सन्माननीय खाडे सर यांच्याकडे. जागृत पालक सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष श्री दीपक जाधव आणि त्यांचे सर्व सभासद पदाधिकारी यांचं कल्याण महोत्सवमध्ये हार्दिक स्वागत. दीपक जाधव, ज्योती जगताप, कांचन केदारे, मानसी सावंत, विद्या बागवे, सुनीता चव्हाण, प्राजक्ता राजपूत, काल कोपरे हटकर यांचेही मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. धन्यवाद. जिल्हा वार्ताचे पत्रकार अभिजितजी देशमुख, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. पुढील सूत्र श्री खाडे सरांकडे. मंडळी, आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठान आयोजित आपला कल्याण महोत्सव 2025, वर्ष 5वं, दिवस 6वा आणि या 6व्या दिवशी देखील तोच प्रतिसाद आहे, तीच मुख्य कार्यक्रम आहे आपला, तो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध विनोदी कलाकार जितू दादा प्रस्तुत.
काय?
ते तुम्हाला बघण्यात गुंग झालेत.
डायलॉग तुमचा आवडता. अय ए, अरे त्यांना मी दिसत नाहीये. आता दिसते का? अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you, thank you, thank you so much.
एक छोटासा प्रश्न, सैराट पासूनचा हा सुरू झालेला प्रवास हा आशादायी प्रवास आहे, प्रेरणादायी प्रवास आहे. नुकताच तुमचा प्रदर्शित झालेला नवा चित्रपट, त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
माझा आशा नावाचा सिनेमा रिलीज झाला आहे. मला माहिती नाही किती जणांना माहिती आणि नाही. माझी सगळ्यांना विनंती असेल की प्लीज जाऊन जवळच्या सिनेमागृहात बघा. एका स्त्रीची गोष्ट आहे, तिचं नवऱ्यासोबतचं नातं असेल, सासूसोबतचं असेल. सो मला असं वाटतं की तुम्हाला खूप मजा येईल ती फिल्म बघितल्यावरती. त्याच्यामधल्या मालतीसोबत तुम्ही कनेक्ट कराल की सासू कशी छळते, नवऱ्यावशी कसं आपण चिडचिड करतो, हे सगळं त्याच्यात आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की तुम्ही सिनेमा बघा, तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला कसा वाटतोय मला माझ्या सोशल मीडियावरती कळवा, आपण तिथे बोलूया. Thank you.
तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, आपला कल्याण महोत्सवचं हे 5वं वर्ष आहे, 6वा दिवस आहे आणि पहिल्या वर्षीच्या पहिल्या दिवसापासून हा महोत्सव दिवस, आता तुम्ही हे समोर जे बघताय हे दररोज असंच असतं. तुमचं याविषयीचं काय मत आहे, कल्याणकारांविषयीचं तुमचं मत काय आहे?
खरं तर मी कोणी मोठी नाही आहे मत द्यायला इथे. आणि मी जसं म्हणाले की साहेबांमुळे मला इथे यायला मिळालं, त्याच्यामुळे मी एवढं सांगू शकते आत्ता तरी बघून की खूप शिस्तप्रिय लोक आहेत, खूप आपली वाटणारी माणसं आहेत आणि मला वाटतं की असंच सगळ्यांवरती प्रेम करत राहा आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप प्रेम आणि खूप साऱ्या सदिच्छा.
धन्यवाद, तुम्ही या महोत्सवाला भेट दिलीत त्याबद्दल आपला कल्याण महोत्सवच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार. मी महेशदादा गायकवाड आपणास विनंती करतो.
नाही कधीच नाही झुरलं, उधळलं ग समदबाई हातात नाही उरलं, जीव जडला परधाई नजरला कळलं, किती नडलं जिकिरीनं मारलं सरलं, आताच बया.
जोरदार टाळ्यांनी निरोप देऊयात. रिंकूजी, तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षाच्या मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा.
खरंच बया घाबरलं.
यानंतर आपण
श्री महेशदादा गायकवाड यांच्या शुभ हस्ते आपण कल्याण पूर्वेतील नारी शक्तींचा सन्मान करत आहोत. पैलू आपल्याला या कल्याण ऐतिहासिक नगरीमध्ये दिसून येतात. माननीय सौ सुरेखाताई गाळवंडे यांचा या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत. रामचंद्र पांडव मॅडम यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. धन्यवाद. यानंतर सौ अतिशय उत्कृष्ट असं काम केलेल्या वैशाली येरुणकर यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. यानंतर सौ सुधा विठोबा सावंत, समाजामध्ये काहीतरी करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये दिसून येते, अशा सौ सुधा सावंत यांना या ठिकाणी सन्मानित करत आहोत. यानंतर सौ सुरेखा राजेंद्र कपले मॅडम यांना मी व्यास जातो. अशा सौ सुरेखा कपले मॅडम यांना या ठिकाणी आपण सन्मानित करत आहोत. यानंतर शांताबाई महादेव गोंडाणे मॅडम आहेत. शांताबाई गोंडाणे मॅडम यांना आपण सन्मानित करत आहोत. यानंतर डॉक्टर प्रतिभा बुडेसिंग महाजन मॅडम
हाँ, उसको मेरे को लगा अगर ये रस दिख छोड़ देना भाई गंदा.
सौ
इकडे इकडे समोर.
यानंतर सौ आहोत.
कल का रस देखता था ना, मग आज चेक बहुत है का ना.
यानंतर डॉक्टर मंगला विजय मेघराज, राधिका शांताराम शिवणकर,
व्हिडिओ भेटला, फोटो. आता मी दुसऱ्यांचा काढणार, माझा कोण काढणार, अशी गोष्ट आहे ना.
राधिका शांताराम शिव. यानंतर नंदा सुरेश, श्वेता श्रीकांत चाळके, कल्याण पूर्वेतील संस्थापक अध्यक्ष माननीय महेशदादा गायकवाड सर, त्याचबरोबर प्रशांत बोटे, माननीय कृष्णा पाटील यांच्या
ताई ताई इकडे हो गया, झालं.
यानंतर मी
नमस्कार. प्रथम इथे महेश दादांनी एवढ्या नारी सन्मानाचा, सर्व नारींचा सत्कार केलाय. खरंच आम्ही अगदी म्हणजे त्यांचे ऋणी आहोत आणि आम्हाला खूप आनंद वाटतोय की काहीतरी आम्ही कार्य करतोय, त्या कार्याचं काहीतरी कोणतरी आमचं कौतुक करतंय आणि कल्याण पूर्वमध्ये आमच्या पाठीवर कौतुकाची थाप पडते त्यांची. त्याबद्दल मी महेश दादांचे खूप आभार मानते. धन्यवाद.
कल्याण महोत्सव 5व्या वर्षामध्ये सुद्धा खूप उत्साहात आणि खूप आनंदात ही गर्दी बघून खूप भारावून जातं मन की महेश दादांच्या मागे अफाट लोकांची तुडुंब अशी गर्दी आणि त्यांचे आशीर्वाद आहेत. त्यांच्यासाठी दोन लाईन बोलते. आपला कोकण महोत्सव, त्याचं आपला कल्याण महोत्सव, त्यांचे नियोजन आहे खूपच छान. इथे येणाऱ्या डॉक्टर, वकील, सैनिक, शिक्षक, इतरही मान्यवरांचा ते करतात रोजच मान सन्मान. कार्यकर्तेही त्यांचे आहेत खूप गुणी, भेदभाव मात्र इथे नाही करत कुणी. महिला कार्यकर्त्याही घेऊन हातात हात देतात सदैव त्यांची हिमतीने साथ. अशीच गगन भरारी घेत राहावी तुम्ही, हेच ती साई चरणी आशीर्वाद मागतो आम्ही. धन्यवाद.
महिलांचा सत्कार सन्मान यासाठी आम्ही ठेवला आहे, कारण की पूर्वीपासून आम्ही पाहत आलोय सिंधुताई सकपाळ आपल्या सगळ्यांना परिचित आहे, बरोबर ना? त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं की आम्हाला सन्मान, आमचं नाव लौकिक व्हायला, आमचं कार्याचं पोचपावती पोचण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये मरावं लागतं, असं सिंधुताई सकपाळ म्हणाल्या होत्या. त्यामुळे आपल्या कल्याण महोत्सवाने ठरवलंय की ज्या ज्या नारी शक्ती ज्या समाजामध्ये वावरतात, आपल्यासारख्या ज्या अडीअडचणीला धावून येतात महिलांच्या, त्यांचा सन्मान आपला कल्याण महोत्सवमध्ये होईल, जेणेकरून हा आपला कल्याण महोत्सव हा ऐतिहासिक हा कार्यक्रम आहे आणि ह्याचं नियोजन या समितीच्या माध्यमातून जेवढे पण आमचे सदस्य जवळजवळ 225 सदस्य या समितीमध्ये आहेत आणि त्यांनी प्रत्येकाने ध्यास घेतलेला आहे कल्याण पूर्वेच्या प्रत्येक म्हणजे शेवटच्या घरापर्यंत आपण पोचायचं आणि त्या ठिकाणी न्याय द्यायचा आणि त्यांना सन्मान द्यायचा. त्याच्यातूनच हा एक भाग आहे. आपलं खरंच आपण समाजासाठी खूप मोठं आपलं योगदान आहे. म्हणजे हे कल्याण पूर्व आपलं ऋणी राहील, फक्त एवढंच की आपल्याला समाजासमोर पुढे आणण्याचं काम आपलं कल्याण महोत्सव करतंय आणि आपलं खरंच शतशः धन्यवाद देतो. आपलं असंच योगदान या कल्याण पूर्वेकरता राहावं असं आई दरिबाईची प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सौ दीपाली विकास घोरपडे मॅडम, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
आपणास विनंती आहे आपण मंचावर येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यासोबतच सन्माननीय गजाननजी वानेरे आपणास देखील विनंती आहे आपण मंचावर येऊन आपल्या
इकडे समोर दादा.
सन्माननीय दिनेश जाधव, सकाळ न्यूजचे फोटोग्राफर, आपणास देखील विनंती आहे, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय श्री राहुल दादा पाटील यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत.
सूर्यकोटी समप्रभ.
डांस कंटिन्यू करूया. चला बोला ना.
संजय राठोड.
ए, क्या बात है. ए, कोण आलं होतं रे?
संजू दादा.
क्या मजा आली का?
हो.
क्या बात है. आता कोण आलं होतं आता?
आता काय माहिती.
बावळट आहे का? अरे चार चौकात इज्जत खोरं करतो, मला काय चाललंय? अरे कोण आलं होतं आता?
आर्ची.
अरे माझा गरीबाचा सल्ले. ए परशा, कोण आलं होतं?
आर्ची.
क्या बात आहे, कसं वाटलं?
मी नव्हतो तेव्हा.
त्याचा आहे नशीबच फुटलं लेकराचं. आरची आणि हे नव्हतं. ए अरे काका नाही दादा एवढे कपडे घातले भारी. हा कोण आलं?
माणसं आलेले.
वा वा वा, माणसं आले. याचा ऍड्रेस घ्या. आईला कोण? हा अरे माझा गरीबाचा ऋतिक रोशन फेवरेट आहे आपलं.
तुम्ही आले होते.
मी आलो होतो. बरं हात मिळव, हात मिळव. क्या बात, तुझं नाव काय?
परी.
क्या बात, तुझं नाव?
नयन.
क्या बात आहे, तुझं?
उमेश.
वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. बसा, उभे राहा, पटापट बसा, उभे राहा, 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 उभे राहा. Very good very good very good. ये बाबा ये.
वा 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 वा, व्हेरी गुड.
वा वा, जरा टाळ्या झाल्या पाहिजे या छोट्यासाठी.
काय नाव तुझं बाळा?
भाविक मेघला.
नीट सांग, नीट सांग.
भाविक मेघला श्रेयांचे.
Very good. शाळेत जातो?
हा.
कितवीला?
7ला.
7ला. अरे बाबा, सकाळी कितीला जातो हे नाही विचारलं तुला, कितवीला जातो असं विचारलं. कितवीला? Which standard?
दुनियाच्या मध्ये जातो. दुनियाच्या मध्ये.
आईला पोरांना बोलता येत नाही तर का? सगळे हसतायत का? हसायलाच पाहिजे. तर चला मित्रांनो, मुलांनो, चला आपल्याला गणपती बाप्पाला एकदा आवाज येते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की, तुम्हारे मामा की. एक बंद कर, बंद कर दादा, बंद करा.
12 महीने में 12,
स्टॉप. काय गणपती बुडवायला चालले का? अरे काय नाचताय, काय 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 होतो इथं, उड्या बिड्या मारतोय. अरे मिरवणुकीलाच असते असं नाचतंय, माझ्यासारखं नाचतंय. हेच गाणं स्टार्टिंग लाव डीजे दादा, हेच गाणं स्टार्टिंग पासून घ्या. चल रेडी? हे ऐका, थांबा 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 थांबा.
12 महीने में 12 तरीके से तुझको प्यार जताऊंगा रे। 12 मिनट भी लगता है अब ना तेरे बिन रह पाऊंगा रे।
Thank you DJ, thank you. क्या बात, एकदा आपल्या लेकरांसाठी जोरदार अगं कॉमेडी नाही केली तर आपला धंदा कसा व्हायचा? काय करायचं? हा बाळा, हा
केनी प्लस.
Clinic plus. अच्छा अच्छा, अरे वा, केस आहे का तुला बघू? हा, याला टोपी घालून आलाय सलमान खान सर. असू दे असू दे. हा हा हा, हा. बाळा, तुझं नाव काय?
शंभू.
तुला एक प्रश्न विचारू? तोंडाने बोल. हो, घाबरू नको. हो.
हा.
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 हा बोल. हा. नाही.